आपला देशी भाषा आहे. हा, निमंत्रण देण्यासाठी आलो आणि त्याबद्दल त्या 21 ला जो महामोर्चा निघत आहे त्याची तयारी करण्यासाठी, रंगीत तालीम करण्यासाठी हे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे आयोजित केले जात आहेत. या मोर्चामध्ये बहुसंख्येनं, मोठ्या संख्येनं महिला आलेल्या आहेत. मी महिलांचं मनापासून आभार व्यक्त करतो. फार मोठ्या संख्येनं महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि हा जो बहुजन क्रांती मोर्चा आणि मोर्चे संपूर्ण महाराष्ट्रभर निघत आहेत, ते का निघत आहेत त्याची पार्श्वभूमी तुम्हाला समजून सांगणं फार आवश्यक आहे.